खरं प्रेम काय असतं ते सांगते तुम्हाला. ऐकलेली गोष्ट आहे, कदाचित तुम्ही ऐकली असेल, पण मला सांगावीशी वाटली. तर दोघं एकमेकावर खूप प्रेम करत होते. ती मुलगी दिसायला खूपच सुंदर होती म्हणून त्या मुलाला खूप आवडायची. त्यांनी लग्नही केलं. लग्न झाल्यावर त्या मुलाला काही कारणास्तव परदेशात जावं लागलं. तो मुलगा परदेशात गेला आणि त्या मुलीला कोड फुटला. कोडामुळं सगळा चेहरा शरीर विद्रूप व्हायला चालू झालं आणि मग त्या नवरा वापस येत असताना त्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट झाला. आता ॲक्सिडेंट झाल्यानंतर नवरा तो घरी आला. घरी आल्यावर बायकोनं पाहिलं तर आपल्या नवऱ्याचे डोळे गेलेले होते. त्यामुळे त्याला काय आता तिला कोड फुटला किंवा त्या बायकोला म्हणजे वाटलं की आता आपला चेहरा विद्रूप झाला हे आपल्या नवऱ्याला दिसतच नाहीये. मग कोड फुटल्यामुळं काही दिवस ती जिवंत राहिली आणि काही दिवसानं ती मरण पावली. मरण पावल्यानंतर त्या मुलानं आपलं गाडगाबाळ उचललं, म्हणजे बॅग वगैरे वगैरे उचलले आणि परदेशात जायला निघाला. तेव्हा तिथं आजूबाजूला जमलेल्या लोकांनी विचारलं, अरे तू तर आता आंधळा आहेस, परदेशात जाऊन तरी तू काय करणार आहेस, स्वतःचं पालनपोषण तू कसा करणार आहेस आता? तेव्हा त्यानं सांगितलं की मी आंधळा नाही, पण माझी बायको खूप सुंदर होती, तिच्या सुंदरतेवर मी तिच्यासोबत लग्न केलं आणि मी परदेशातून आलो तेव्हा तिची सुंदरता नष्ट झाली होती आणि ह्याची जाणीव मला तिला होऊ द्यायची नव्हती की तिची सुंदरता नष्ट झाली म्हणून माझं तिच्यावरचं प्रेम कमी झालं, हे तिला कळू द्यायचं नव्हतं, म्हणून मी माझ्या ॲक्सिडेंटमध्ये डोळे गेल्याचं नाटक केलं. ह्याला म्हणतात खरं प्रेम. त्याची बायको मरेपर्यंत त्यानं बायकोला कळू दिलं नव्हतं की मला डोळे आहेत का, तर बायकोला वाईट नको वाटायला किंवा बायको.